तर नमस्कार मित्रांनो, नगरपरिषद भरती दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी जी आहे ती आता समोर आली आहे आणि या भरतीला आता हिरवा झेंडा आहे तो मिळालेला आहे. तर बघा नेमके झाले काय, तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघूया. तर नगरपरिषदेच्या अंतर्गत गट क आणि गट डसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पदासाठी जी आहे ती नेहमी भरती निघत असते. तर दोन हजार तेवीसला याची भरती निघालेली होती, तर आता पंचवीसला याची भरती निघणार की नाही असे खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांना प्रश्न पडला होता. तर बघा या संदर्भात एक नोटीस जारी झालेली आहे. तर ही नोटीस नेमकी काय आहे ते आपण वाचूया, जेणेकरून तुम्हाला ज ज्या जी गुड न्यूज आहे ते या ठिकाणी कळून जाईल. तर बघा या ठिकाणी ही एक परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. तर हे परिपत्रक जे आहे ते एकतीस दहाचे आहे. तर बघा नेमके झाले काय, तर यामध्ये विषय होता नगरपरिषद आणि नगरपंचायतमधील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी आढावा बैठक. तर बघा मित्रांनो, तर एक बैठक जी आहे ती नुकतीच पार पडली आहे. त्यामध्ये नगरपरिषदच्या अंतर्गत किती पदे जी आहे ती रिक्त आहे आणि कोणकोणती पदे जी आहे ती या ठिकाणी सरळ सेवेमार्फत भरण्यासाठी खाली आहेत याचा आढावा घेण्यासाठी एक विशिष्ट बैठक जी आहे ती पार पडली आहे. तर यावरूनच असे दिसून येत आहे की आता नगरपरिषदेच्या भरतीला हिरवा झेंडा जे आहे ते मिळालेला आहे आणि लवकरात लवकर तुमची भरती जी आहे ते चालू होणार आहे. तर त्यामुळे तुम्ही जर आत तुम्हीसुद्धा नगरपरिषदच्या भरतीची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तर या ठिकाणी बघा माहिती आपण वाचूया. तर वरील विषयाबाबत माननीय आयुक्त तथा संचालक नगरपरिषद प्रशासन संचालनालय यांनी दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीमध्ये नगरपरिषद आणि नगरपंचायतीमधील रिक्त पदे सरळ सेवेने भरणेबाबत आढावा घेतला आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी गट क आणि गट ड चे सर्व पदे सरळ सेवेमार्फत भरले जाणार आहे, म्हणजेच टी सी एस किंवा I B P एसच्या मार्फत ही पदे भरले जाणार आहे. तर वरील बाबत सर्व सह आयुक्त नगरपरिषद प्रशासन जिल्हाधिकारी कार्यालयीन अधिकाऱ्यांची दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अडीच वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्याबाबत निर्देश केलेले आहे. तर बघा मित्रांनो, आज जी आहे ती अडीच वाजता या संबंधित एक व्हिडिओ कॉन्फरन्सवर बैठक करण्यात आलेली आहे. सदर बैठकीमध्ये सर्व विभागीय सह आयुक्त, जिल्हा सह आयुक्त, नगरपरिषद प्रशासन यांनी आपल्या कार्यालयाशी संबंधित वरील बाबतच्या अद्ययावत माहितीसह उपस्थित राहतात. सगळे या ठिकाणी विभाग सगळ्या विभागाचे आयुक्त आणि जिल्हा सह आयुक्त या ठिकाणी उपस्थित झालेले होते आणि त्यांनी आपापल्या विभागामध्ये किती जागा रिक्त आहे, कोणकोणत्या पद जे आहे ते खाली आहे, ते सर्व आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. वरील बैठकीसाठी आवश्यक गुगल शीट शेअर करण्यात येत असून आणि यामध्ये त्यांनी गुगल शीट बनवलेले आहे आणि त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे, भरलेली आहे त्यांनी रिकाम्या जागेची. तर ती जी आहे ती दोन नोव्हेंबर दोन हजार पूर्वी दक्षता घेण्याचे ठरवलेले आहे. त्याचप्रमाणे सदर बैठकीला सर्वजण ऑनलाईन उपस्थित राहिलेले आहे. तर अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. तर आता लवकरच तुमची भरती जी आहे ती या ठिकाणी निघणार आहे.
तर बघा मित्रांनो, आता यासंबंधी कोणतीही माहिती जशी येईल तशी तुम्हाला नोटिफिकेशन आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.